तुम्ही डंकी चित्रपट पाहिला असेल किंवा नसेल, मात्र हा शब्द तुमच्या कानावर नक्कीच पडला आहे. हा डंकी जो शब्द आहे त्या माध्यमातनं काही लोक जे आहे ते US असेल किंवा मग लंडन असेल, UK असेल, इथं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच मार्गाला हा डॉंकी रूट असं म्हणतात. आणि तशाच प्रकारचा काहीसा जो प्रकार आहे तो घडल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्याला आहे Mumbai विमानतळावर आणि Mumbai विमानतळावर काही जी पॅसेंजर्स येताना आपल्याला काही वेळापूर्वी दिसलेली आहेत ती नेमकी याच मार्गानं अमेरिकेला जाण्याचा प्रयत्न करत होती, अशा प्रकारचा जो अंदाज आहे तो वर्तवण्यात येत आहे, अशा प्रकारचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. यात प्रामुख्यानं जर का बघायचं तर जे फ्रेंच ऑथॉरिटीज आहे त्यांच्याकडनं पॅरिस जवळ जे बॅटरी एअरपोर्ट आहे तिथं हे विमान लिजंट एअरलाइन्सचं उतरवण्यात आलेलं होतं आणि या लिजंट एअरलाइन्समधले अनेक लोक हे ह्युमन ट्रॅफिकिंग मार्फत अमेरिकेला जाण्याचा प्रयत्न करत होता, अशा प्रकारचा संशय जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला होता. आणि यातच आपण जर का बघायचं तर तिथं चौकशी करण्यात आली. तिथं एकूण नेमकं या संदर्भात 4 न्यायाधीश बसलेत आणि तिथं संपूर्ण सुनावणी जी आहे ती होताना पाहायला मिळाली. तिथं काउन्सिलर ॲक्सेस देखील भारताकडनं देण्यात आलेला होता. यात दुसरीकडे जर का बघायचं तर ही सगळी लोकं आता तिथून इथं आलेली आहेत, परतलेली आहेत आणि परतल्यानंतर इथे देखील त्यांची चौकशी ही केल्या गेलेली आहे. प्रामुख्यानं यामध्ये जर का बघायचं तर केरळ असेल, पंजाब असेल किंवा मग गुजरात असेल, इथली ही सगळी मंडळी आहेत. आणि यात आपण बघू शकता ही काही लोकं आहेत जी सध्याला एअरपोर्टवर आली आणि या एअरपोर्टवर आल्यानंतर MEAकडनं देखील या संदर्भात चौकशी जी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात येत आहे. आपण समोर बघू शकतो आहे की काही जे विमानातनं परतलेली ही सगळी मंडळी आहे ही इथं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र कोणीही या संदर्भात बोलायला तयार नाही आहे. नेमकं यांना तिथं कोणी पाठवलं, नेमकं कोणाच्या मार्फत ही सगळी लोकं जी आहेत ती दुबई मार्गे तिकडं गेली, या संदर्भात चौकशी होताना पाहायला मिळेल आणि या चौकशीमार्फत काय नेमकं समोर येत आहे हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. कॅमेरामॅन अजित कदमचा अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.